आयुष्यमान आरोग्य मंदिर मसोदा स्वस्थ नारी सशक्त परिवार या शासनाच्या आरोग्य तपासणी शिबिर, रक्त तपासणी, शुगर, बीपी, ECG उपक्रम राबविण्यात आले आहे. उपस्थित समस्त उपस्थितांना आयुर्वेद दिवसानिमित्त जनजागृती करून जीवनात अवलंबन करून निरोगी आयुष्य जगता येते, यावर आरोग्य अधिकारी पाटील सर मासोद यांनी व सरपंच महिला सुवर्णताई तागडे मार्गदर्शन केले. शरीरातील औषधी घरघरामध्ये, घराघरामध्ये वनस्पती, ॲलोवेरा, तुळशी, अद्रक, छोट्या छोट्या वनस्पतीतून सुद्धा आपण उपयोग घेऊ शकतो. जिल्हा परिषद शाळा मासोद विद्यार्थ्यांना व गावकऱ्यांना वनस्पती विषयी माहिती सांगण्यात आली आहे. औषध निर्माण अधिकारी प्रशांत घागरपुडे, प्रसूद नाईक, आरोग्य सहाय्यक योग शिक्षक निलेश अतकरे, प्रणाली ररदम, लँड टेक्निशियन चंदा मडावी, आरोग्य सेविका संकल्प वाळके, आरोग्य सेवक मेघा वरखडे, आशा वर्कर सुरेखा भलावी, अध्यक्ष ग्राम समिती मिशन समृद्धी संस्था जिल्हा परिषद मसूद, मुख्याध्यापक हेमराज बढिया सर, शिक्षक गवळी सर. या कार्यक्रमाला समस्त गावकरी लोक उपस्थित होते. निलेश योग शिक्षक निलेश अतकरे योगविषयी माहिती व प्रसार प्रचार करण्यात आलाय.